आणि म्हणून बंधू भगिनींनो, आजपर्यंत आपण पाकव्याप्त काश्मीर ऐकत होतो. पाकव्याप्त काश्मीर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण आज माझ्या लक्षात आलं केवळ पाकव्याप्त काश्मीर नाही आहे, पाकव्याप्त काँग्रेस देखील तयार झालेली आहे. आता काँग्रेसच्या डोक्यावर पाकिस्तानी विचाराने अशा प्रकारचा पगडा केलेला आहे की ऑपरेशन सिंदूरवर देखील बरं तरी आपल्या सेनेनं यावेळी, कारण मागच्या वेळेस त्यांनी विचारलं खरंच बॉम्ब पडले का, खरंच काही झालं का, यावेळी आपल्या सेनेने त्याचं लाईव्ह चित्रणच दाखवून दिलं. त्याच्यामुळे आता कोणी त्या ठिकाणी प्रश्न विचारू शकत नाही. आणि जगातल्या मीडियाने सांगितलं, जगातल्या, की पाकिस्तानमध्ये ताकद नव्हती, हिंमत नव्हती आणि म्हणून पाकिस्तानने भारतासमोर घुटणे टेकले आणि सीज फायरची मागणी केली आणि आपण त्या ठिकाणी मोठं मन दाखवून ते सीज फायर मान्य केलं. आणि म्हणून बंधू भगिनींनो, ऑपरेशन सिंदूर हे भारताची ताकद दाखवणार आहे. नवीन भारत काय आहे याचं चित्र आपल्या समोर आलेलं आहे. आणि आजचा दिवस तर याकरताही महत्वाचा आहे की मोदीजींनी पहिल्यांदा प्रधानमंत्री पदाची शपथ दोन हजार चौदाला घेतली, तो आजचाच दिवस आहे. अकरा वर्ष मोदीजींनी पूर्ण केले. अकरा वर्षामध्ये भारताच्या अर्थव्यवस्थेला चौथ्या स्थानावर आणण्याचं काम हे मोदीजींनी करून दाखवलेलं आहे आणि लवकरच आपण तिसऱ्या स्थानावर देखील येणार आहोत.